गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज काल रात्री आपण ओझरमध्ये राहिलेलो. ओझरहून आता जाणार आहे लेण्याद्री, लेण्याद्रीहून मग रांजणगाव, मग सिद्धटेक, मग महागाव, मग थेऊर करून आपल्या दुसऱ्या रस्त्याला आपण जाणार आहे. बघू आज किती 1 2 3 किती होतात गणपती दर्शन, तुम्हालाही करूया. निघूया. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो निघतो, आरती चालू आहे. चेकआउट केलंय, 7 वाजले, निघूया. गाडी आरती चालू आहे गणपती बाप्पा. काल रात्रीच आपण आरती घेतलेली, त्यासाठी आता निघूया पुढे लेण्याद्रीकडे. लेण्याद्री डोंगरावरती आहे, थोडं चढ ट्रॅकिंग असते. चला सकाळी सकाळी गणपती बाप्पा मोरया, निघूया. चला निघायचं. श्री क्षेत्र लेण्याद्री गिरिजात्मज गणपती देवस्थान येथे आपले स्वागत. मित्रांनो आलोय आपण लेण्याद्रीला, फुलं वगैरे घेतले. बघा कसं मस्त सुंदर असं डोंगरामध्ये वसलेले आहे गणपतीचं मंदिर. जाऊया वरती. इथून हे घ्यावं लागेल, टोकन घ्यावं लागते. कुठे आहे? वरती आहे का? कुपन टोकन एंट्री फी द्यावं लागते. मॅडम काय झालं, थकले का काय? हा अजून तर एवढं जायचंय. गणपती बाप्पा मोरया. पाऊस बीस आला ना, अजून सुंदर असं वातावरण आहे. गिरिजात्मज लेण्याद्री. अर्ध आलोय आपण, तुमच्या मॅडम अजून मागेच आहे. होय चल ना.
हॅलो भाऊ, दर्शन करून खाली आलो होतो. पाणी नाही घेत. आलंय मंदिर आता. सुंदर धबधबा असतो इथे, पण पाणी कमी आहे, पाऊस कमी असल्यामुळे. चला निघूया. लेणी परिसरात माकडांचा आवार जास्त आहे, सांभाळून पिशव्या ठेवा. ते खाऊ मागतात, त्यांना काय खायला लागते बस, बाकी काही गरज नाही. तुमचं मोबाईल बिबाईल काय घेऊन जाणार नाही. सुंदर अशी लेणी आहे. चला जाऊया, दर्शन घेऊया. हा, खूप पाणी येते इथून. पाऊस असला तेव्हा. थोडं पाऊस नाही आहे कालपासून, त्यामुळे कमी आहे. चला मंदिरात जाऊया. गणपती बाप्पा मोरया. मंदिर बघा किती सुंदर आहे. गणपती बाप्पा. गिरिजात्मक, गिरिजात्मज गणराया आशीर्वाद दे सगळ्यांना. गणपती बाप्पा मोरया. डोंगरामध्ये कसं कोरीगाव करून मंदिर बनवलेलं आहे बघा.
चल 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 चल, बर बर.
झालेलं आहे आपलं गिरिजात्मक लेण्याद्री. सुंदर असा व्ह्यू आहे. पाणी चालू आहे. पाऊस असताना खूपच धोधो असतो. व्ह्यू बघा किती सुंदर असा आहे. सकाळी सकाळी असं मनमोहक दर्शन आणि मनमोहक दृश्य दिसल्यावर किती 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 मन प्रसन्न असेल ते मी सांगू नाही शकत. देवाची इच्छा. चला गणपती बाप्पा मोरया. चला दर्शन वगैरे झाले, निघूया आता रिटर्न. चढायला थोडं काय 15-20 मिनटं लागतात आणि उतरायला 5-10 मिनटं. <laughs> पटापटा पटापटा उतरलं जातं.
चढताना कसं रोजची सवय असते चढायची, डोंगर चढायची, त्याच्यामुळे थोडीशी धाप लागते. चढताना काही वाटत नाही, पटापटा पटापटा 5 मिनिटात तर खाली. चला दर्शन झालंय. आता आपण कन्फ्यूज आहे की रांजणगाव जायचं का थेऊर जायचं का सिद्धटेक जायचं. बघू, फायनल करूया रस्त्यात, सांगतो मग तुम्हाला. मोजून 4 मिनिटात आपण खाली आलेलो आहे. जायला आपल्याला 16 मिनिटं लागलेली. खरं नाही चढाई आणि उतराईमध्ये चढायला टाइम लागतो, उतरायला पटकन उतरतो. चला मित्रांनो, लेण्याद्रीवरून आपण रांजणगावकडे निघालोय. तर रांजणगाव जाऊया. मॅडमला आमच्या पर्स आवडली ही, घे म्हटलं जाऊन. चला घेऊया. चला नाश्ता टाइम, नाश्ता करूया, गरमागरम वडा. चला नगर इकडे आहे, ओझर इकडेच आहे, जुन्नर इकडे आहे. आपण जुन्नरवरून मग नारायणगाव करून मग रांजणगावकडे जाणार आहे. चला निघूया. गणपती बाप्पा मोरया.
रांजणगाव 50 त्रेपन्न. पोचलोय आता महागणपती रांजणगाव. आलोय आपण आता श्री महागणपती रांजणगावला. चला, हा मेन गेट आहे. इथून फक्त टू व्हीलर जातात, फोर व्हीलर वगैरे अलाउड नाही. इकडे बाहेरच रस्त्याच्या त्या बाजूला आणि या बाजूला पार्किंग होतं. चला जाऊया, आपली टू व्हीलर तर जाते मध्ये. मित्रांनो, आलोय आपण मंदिराकडे, जायचं आहे इथून. महागणपती. चपला full checking, full checking, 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 checking. आवाज येतो का? <laughs> काहीच नाही, कसलाच आवाज आला नाही. तर गणपती बाप्पा दर्शन. महागणपती गणराया सगळ्यांना खुश ठेव, आशीर्वाद राहू दे सगळ्यांना. गणपती बाप्पा मोरया. चला, मंदिरात आलेलो आहे आपण. श्री क्षेत्र रांजणगाव. सुंदर असं मंदिर आहे. माझं हे चौथी का पाचवी वेळेस अष्टविनायक असेल. गणपती बाप्पा मोरया. परिसर बघा किती सुंदर आहे ना. वा, सुंदर असं मागे गणपती मंदिराचं मंदिर, मागे प्रांगण बनवले आहे. इथे रूम्स वगैरे पण आहे, राहण्याची सोय, जेवणाची पण सोय आहे वाटते. हा हा, पत्रादेवी प्रसादालय, अष्टविनायक रूम, सुंदर असं चित्र. त्यानंतर इथे गौमुख आहे का? महादेव, इकडे महादेव आहेत इकडे सर्व. आणि विहीर आहे. विहीर पाणी आहे. चला, उद्यानमधून बाहेर जातोय आता. गणपती बाप्पा मोरया. लहान पोरांना अट्रॅक्शन सुंदर असं बनवलंय. श्री क्षेत्र रांजणगाव. सुंदर आहे ना? असं फिरून पूर्ण पार्क. बैलगाडी बघा किती सुंदर बनवली ना. निघालो, थेऊरच्या गणपतीकडे चाललोय आता. थेऊर इथून 1 तास दाखवतो, 1 तास 20 मिनिटं. चला निघूया. गणपती बाप्पा मोरया. चला पोहोचलोय आपल्या 6व्या गणपती जवळ, चिंतामणी गणपती, श्री क्षेत्र थेऊर. बाईक असली ना तर फटाफट निघणं होतं. ट्रॅफिक विफिक काय नाही. ट्रॅफिक मधून काढा, कुठूनही काढा, ट्रॅफिक जाम असली तरी आपल्याला फरक नाही पडत. बाईक कुठूनही निघते, तेवढं बरं आहे. चला दर्शन घेऊया बाप्पाचं. मंदिराच्याकडे चाललोय आपण. मार्केट एरिया, श्री क्षेत्र थेऊर, श्री चिंतामणी मुख्य मंदिर प्रवेशद्वार. इथे काय प्रतिकृती, वस्तू संग्रहालय बघूया.
अरे आबा आहे कुठं तू? मंदिर परिसर बघा किती सुंदर आहे. काल फंक्शन होता इथे गुरुपौर्णिमेचा. गणपती मोरया. मंडप टाकला म्हणून इथं एकदम सुंदर असं जुनं काम आहे. जुनं काम असल्यामुळे एकदम सुंदर असं मंदिर दिसत होतं. आता त्या साईडने एकदा बघू दिसते का. सुंदर असं सभा मंडप आहे. चला प्रदक्षिणा घालूया. प्रदक्षिणा आहे गोल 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 मंदिराकडे. माझ्या मोरयाचा धर्म जागो. चिंचवड देवस्थान. गणपती बाप्पा मोरया. अष्टविनायकाचे फोटो लागलेले आहेत मस्त.
सोमवारी संकष्टी.
चला दर्शन झालेलं आहे आपलं अष्टविनायक दर्शन, चिंतामणी, थेऊरचे चिंतामणी. तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकलं आहे, तुम्ही दर्शन घ्या आणि एकदा अवश्य अष्टविनायक दर्शन करा. खूप सुंदर अशी यात्रा होते एकदम. माझं तर हे जवळपास 5वी वेळेस असेल ही यात्रा, म्हणजे एक वेगळंच. आणि मी अशा टायमाला जवळपास पावसाळ्यात करतो होतो, त्याच्यामुळे गर्दी वगैरे तर काही भेटतच नाही मला. बाकी संकष्टी आणि शनिवार रविवार असला तर फुल असतात आणि तेही माझे मी ऑर्डर दिवसात ठेवतो, त्याच्यामुळे गर्दी तर मला लागतच नाही. चला गणपती बाप्पा मोरया. आता पुढचा आपण जाणार आहे मोरगाव, मोरेश्वर. मोरेश्वरचे मंदिरचं दर्शन घेणार आहे. मोरेश्वर सुंदर मंदिर आहे ते पण.
त्यानंतर मग सिद्धटेक आपला आठवा गणपती असणार आहे. आपला सातव्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे. 7 अष्टविनायक पूर्ण झालेले आहेत. नाही नाही सॉरी, 6 झालेले, हे 6वं आहे. 7वा आता मोरेश्वर आणि 8वा सिद्धटेक बाकी आहे. 6वा झाला आहे रांजणगाव 5वा आता. चला निघूया. गणपती बाप्पा मोरया. चुकलं चुकलं माफ कर देवा. सगळ्यांना सुखी ठेव, समृद्धी ठेव. गणपती बाप्पा मोरया. हा चिंतामणीचे दर्शन घेऊन आपण चिंतामुक्त झालेलो आहे. आता मोरेश्वर जाणार आहे. मोरेश्वर इथून 70 किलोमीटर दाखवत आहे जवळपास. 70 किलोमीटर जायला 1.5 1.75 तास. चला बघूया कुठपर्यंत जातोय. सिद्धटेक मुक्कामाचा ठिकाण असू शकतो असं वाटते, काय माहिती, बघूया.